शेतकरी, रोजगार, विकास व महिलांना केंद्रस्थानी ठेवून महाराष्ट्रासह विदर्भासाठी अर्थसंकल्पात मोठी तरतूद. भाजपाचे प्रवक्ते व प्रदेश उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम. केंद्र सरकारच्या नुकत्याच जाहीर केलेल्या अर्थसंकल्पात महाराष्ट्रासह विदर्भासाठी मोठी तरतूद करण्यात आली असून या अर्थसंकल्पात विकासाच्या दृष्टीने तसेच शेतकरी, शेतमजूर, रोजगार, महिलांना केंद्रस्थानी ठेवून या अर्थसंकल्पात महाराष्ट्राला भरीव अशी तरतूद करण्यात आली असल्याचं भाजपाचे प्रवक्ते व प्रदेश उपाध्यक्ष धर्मपाल मेश्राम यांनी दिनांक 5 ऑगस्ट रोजी दुपारी 1 वाजताच्या सुमारास विश्रामगृह येथे आयोजित पत्रकार परिषदेत सांगितले. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष सुनील गफाट, वैशाली येरावार, निलेश पोहेकर, राहुल चोप्रा उपस्थित होते.
मंत्री नरेंद्रजी मोदी यांनी हा अर्थसंकल्प वित्तमंत्री निर्मला सीतारामनजी यांच्या माध्यमातून या देशातल्या गरीब, युवा, महिला आणि किसान यांना केंद्रीकृत करून हा दिलेला आहे. या अर्थसंकल्पामध्ये 11,11,111 करोड रुपयांची तरतूद ही इन्फ्रास्ट्रक्चरसाठी करण्यात आलेली आहे, जी लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट जवळपास 3 पट या इकॉनॉमीमध्ये आपल्याला परत येताना दिसेल. रेल्वेचे प्रकल्प असतील, मेट्रोचे प्रकल्प असतील, इंडस्ट्रियल कॉरिडॉर असेल दिल्ली मुंबई किंवा अमृतसर कलकत्ता असेल, अशाही संदर्भाने आणि विशेषत्वाने शेतकऱ्यांच्या संदर्भाने त्यांच्या शेतमालाचे शीतगृह असतील, त्यांचं विपणन असेल, त्यांचं वितरण असेल, अशाही पद्धतीच्या योजनासाठी मोठ्या प्रमाणावर या अर्थसंकल्पामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे. आणि मला विश्वास आहे की 11व्या क्रमांकावरची इकॉनॉमी आता 5व्या क्रमांकावर आणि पुढे भविष्यामध्ये प्रगत देशांच्या यादीत जाताना 3ऱ्या क्रमांकावर ही इकॉनॉमी निश्चितपणानं नेली जाईल आणि या देशातल्या गरीब, युवा, महिला आणि अन्नदाता शेतकऱ्यांना या योजनांचा मोठ्या प्रमाणावर लाभ होईल आणि ही आपली इकॉनॉमी निश्चितपणानं येत्या काळात तुम्हाला 3ऱ्या क्रमांकावरती दिसेल. जिल्ह्याच्या दृष्टीनं जवळपास 16,500 करोड रुपयाचा वर्धा नांदेड यवतमाळ हा रेल्वे प्रकल्प असेल किंवा वर्धेच्या काठावर असलेला ड्रायपोर्ट असेल, नितीनजी गडकरी साहेबांच्या माध्यमातून झालेला, इकॉनॉमीला निश्चितपणानं या भागाला देखील बूस्ट मिळेल असा विश्वास आहे. त्यांना स्वयंपूर्ण होण्याच्या दृष्टीने या अर्थसंकल्पामध्ये मोठी तरतूद करण्यात आलेली आहे आणि त्यांना कर्जा फेडीच्या दृष्टीने देखील अनेक पद्धतीनं केंद्र आणि राज्य सरकारने मदत केलेली आहे. भविष्यात देखील तशा पद्धतीची मदत करण्यात येईल.